हॅलो, नमस्कार. मी दीपिका सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. Spectrum Academy यांचे देखील अगदी मनापासून आभार की त्यांनी मला माझे मनोगत व्यक्त करण्यासाठी हा मंच उपलब्ध करून दिला. सामाजिक समरसता सर्वांगीण विकासाची संजीवनी या विषयावर माझे मनोगत मी आज व्यक्त करणार आहे. चौदा एप्रिल म्हणजेच विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण साजरी करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं की डोळ्यासमोर उभा राहतो तो ज्ञानाचा अथांग सागर, ज्ञानाचा महासूर्य, ज्यांनी शिक्षणाचे महत्त्व प्रत्येकाच्या मनावर बिंबवले, ज्यांनी शिक्षणाच्या जोरावर विषमतेला मोडीस काढले, कायद्याद्वारे हद्दपार केले, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी स्वतः ज्यांनी स्वतः विषमतेच्या यातना सहन केल्या, पण भारतीय संविधान लिहित असताना समता, स्वातंत्र्य, न्याय, प्रेम, करुणा या गोष्टींना त्यांनी जास्त महत्त्व दिले. भारतीय संविधान हा भारताचा सर्वोच्च कायदा आहे. जगातील सर्वात मोठे लिखित हे राष्ट्रीय संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचा जनक मानले जाते. संविधानाची रचना सर्वांना समान अधिकार सुनिश्चित करण्यासाठी, त्यांना त्याचा नेता निवडण्याची, आपला धर्म पाळण्याची, त्याच पद्धतीने त्यांना त्यांचा आवडीचं काम करण्यासाठी जो अधिकार आहे तो मिळवून देण्यासाठी भारतीय संविधानाची रचना केलेली आहे. भारतीय संविधानामध्ये सार्वभौमत्व, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, लोकशाही आणि प्रजासत्ताक या उद्दिष्टांचाही समावेश आहे. त्याचप्रमाणे भारतीय संविधानामध्ये सर्वांना न्याय, समता, बंधुता, प्रेम, करुणा या उद्दिष्टांचाही समावेश भारतीय संविधानामध्ये आहे. भारतीय संविधान हा असा एक सर्वोच्च कायदा आहे आणि भारतीय संविधानामुळेच आपल्या भारत देशाची प्रगती झालेली आहे. सामाजिक समरसता सर्वांगीण विकासाची संजीवनी हा विषय मी यासाठी निवडलेला आहे की आजचे चित्र बघता मला असे निदर्शनास आलेले आहे की आपण आपली प्रेरणास्थानेच विभागून टाकलेली आहेत. ज्या शिवछत्रपतींनी सर्व समाज घटकांना एकत्र करून प्रेरणा देऊन त्यांना स्वराज्य उभारणीसाठी कार्य करण्यासाठी प्रेरित केले, त्या शिवछत्रपतींना आपण फक्त मराठ्याचेच नेते म्हणून संकुचित करून ठेवलेले आहेत. मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांमध्ये फक्त मराठ्याचेच मावळे होते का? नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांमध्ये सगळ्याच जाती धर्माचे मावळे होते. सगळ्या त्या शिवछत्रपतींना आपण फक्त हिंदुत्ववाद्यांचेच नेते, मराठ्यांचेच नेते म्हणून म्हणून संकुचित करून ठेवलेले आहेत.
कुत्र्यासारखं जातीवर नव्हे तर मातीवर प्रेम करायला हवे ही शिवछत्रपतींची शिकवण. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संपूर्ण जीवनामध्ये विषमतेचे चटके सहन केले, विषमता सहन केली, त्या डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला जेव्हा संविधान दिलं त्या संविधानामध्ये त्यांनी समता, बंधुता, प्रेम, करुणा, सर्वांना समान हक्क या गोष्टींचा अवलंब केलेला आहे आणि याचा वारसा दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला राज्यघटनेचा वारसा दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हिंदू बिलाचाही वारसा दिलेला आहे. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण फक्त दलित समाजाचेच नेते म्हणून संकुचित करून ठेवलेले आहेत. महात्मा फुलेंनी आपलं संपूर्ण जीवन वेचलं ते यासाठी की भारतीय देशामध्ये सामाजिक समरसता निर्माण व्हावी, मुलींना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दे दिली. त्या महात्मा फुल्यांना आपण फक्त माळी समाजाचे नेते म्हणूनच संकुचित करून ठेवलेलं आहे. भारतीय असंतोषाचे जनक म्हणून इतिहासाने ज्यांना गौरवले त्या लोकमान्य टिळकांना आपण फक्त चितपावन ब्राह्मणाचेच नेते म्हणून संकुचित करून ठेवलेलं आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधींना तर फक्त आपण कार्यालयातील भिंतीवरच फोटोच्या रूपात ठेवलेले आहेत. महापुरुषांच्या प्रती आपल्या मनात जी ही भावना आहे ती भावना जी आहे ना, त्या भावनेमुळेच कुठेतरी आपला भारत देश परत एकदा विभाजनाकडे वाटचाल करत आहे. आपण प्रत्येकाने, प्रत्येक नागरिकाने आपल्या जीवनामध्ये यशस्वी होण्याकडे वाटचाल केली पाहिजे. शिक्षणाला प्रथम स्थान दिलं पाहिजे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिक्षणाने मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक कुणाचाही हस्तक होत नाही आणि लाचारीलाही बळी पडत नाही. म्हणतात ना की कोणी कितीही वाटलं महापुरुषांना जाती जातीत तरी इतिहास सांगेल समतेचे विचार पेरले महापुरुषांनी या मातीत. पुरुष आपण विभाजून टाकलेले आहेत. आपण पूर्ण मनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये सामील होत नाही, त्यांच्या विचारांच्या विचारांना आपण मानत नाही. का? कारण तर त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला म्हणून. पण त्यांनी बौद्ध धर्मच का स्वीकारला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आकस्मिक बौद्ध धर्म स्वीकारलेला नाहीये. जो धर्म तुम्हाला हीनतेची भावना देतो, जो धर्म तुम्हाला ज्ञानार्जन करू देत नाही, वेळ आली तर तुम्ही त्या धर्माचाही त्याग करायला हवं असं त्यांचं ठाम मत होतं. आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला, कारण की हिंदू धर्मामध्ये त्यांना समानतेची भावना रुजवायला खूप वेळ लागणार आहे. हिंदू धर्मातील लोकांमध्ये जी समानतेची भावना आहे ती एकदम येणार नाही या गोष्टीची जाणीव त्यांना झाली आणि म्हणूनच त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. आज धर्म हा सर्वश्रेष्ठ धर्म आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, कारण की बौद्ध धर्म हा कोणत्याही धर्माशी स्वतःची तुलना नाही करत, त्यामध्ये कल्पनेला थारा नाही, त्या त्यामध्ये अंधश्रद्धेला थारा नाही.
त्यामध्ये चमत्कारेला चमत्काराला थारा नाही, तर गौतम बुद्धांचे उपदेश हे मानवी मूल्याला धरून आहेत. आणि बाबासाहेब म्हणतात की धर्म आणि मानव यामधून जर एक निवडायचं असेल तर बाबासाहेब नेहमी म्हणतात की मी मानवतेलाच निवडेल, कारण की धर्म हा माणसासाठी आहे, माणूस धर्मासाठी नाही. नंतर महापुरुषांची ओळख सुद्धा रंगांनी करून ठेवलेली आहे. कोणी भगवे, कोणी निळे, कोणी हिरवे, कोणी लाल, यामुळे सुद्धा आपल्यामध्ये भांडण, मत्सर, द्वेष, दुरावा निर्माण होत आहे. ते आपले प्रेरणास्थाने ही सगळेच आहेत. पाहिजे सगळ्या महापुरुषांचे विचार आपण आपल्या मनामध्ये रुजवले पाहिजे, तरच आपल्या भारतीय देशामध्ये एकोपा निर्माण होईल आणि सामाजिक समरसता निर्माण होईल. महामानवाची जयंती येत आहे, त्या महामानवाची जयंती येत आहे ज्या महामानवाने भारत देशामध्ये एकोपा, समता, बंधुता निर्माण व्हावी यासाठी आपले अखंड जीवन व्यतीत केले. त्याने आपलं संपूर्ण जीवन चंदनासम झिजवले. त्या महामानवाची जयंती येत आहे आणि आपण सर्वांनी मिळून खूप मोठ्या जल्लोषामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी करायची आहे. माझ्या बोलण्यातून थोडाही तुमच्या मनामध्ये बदल झाला तर मला नक्कीच आवडेल. खूप खूप धन्यवाद माझं पूर्ण मनोगत ऐकल्याबद्दल.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.